नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कुरकुरीत चाटपुरी कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. चाटसाठी लागणारी जी पुरी असते, जी बाजारामध्ये भेटते, ती सगळ्यांनाच आवडत असते. पण आज आपण अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने ही रेसिपी बघतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. आवडली लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. शक्यतो चाटपुरी बनवण्यासाठी आपल्याला वापर हा मैद्याचा करायचा असतो. तुम्हाला थोडंसं वाटलं तर तुम्ही यामध्ये रवा घालू शकता. एक छोटी वाटी मी इथे तेल घेतलेलं आहे. एक जो आपला पोहे खायचा चमचा असतो, जिरं घेतलेलं आहे. शक्यतो जिरं आपल्याला यामध्ये भरपूर घालायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे. तिला थोडंसं असा खारटपणा आला तरी छान लागते. सगळ्यात पहिलं आता आपण इथे मैदा चाळून घेणार आहे. मैदा चाळून घेतल्यामुळे मैदा सुटसुटीत होतो, त्यामुळे आपल्याला तेल चोळताना अजिबात त्रास होत नाही. मैद्याच्या प्रत्येक कणाला आणि कणाला तेल लागतं. मैदा चाळून घेतला, त्यामध्ये आपल्याला ओवा हाताने असा चोळून घालायचा, म्हणजे ओव्यामधला जो सुगंध असतो तो पिठामध्ये असा उतरला जातो. चवीप्रमाणे मीठ आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता तेल घालून घेणार आहे. आता तेल मी हे साधंच घातलेलं आहे, गरम वगैरे काहीच करायचं नाही आहे. तुम्ही तेलाच्या जागी तूपसुद्धा घालू शकता, पण गरम इथे करायचं नाही तर आपल्याला नॉर्मल घालायचं आहे. जेव्हा एखादा पदार्थ आपल्याला कुरकुरीत बनवायचा असतो तेव्हा तेल तूप हे गरम करायचं नसतं किंवा मोहन म्हणून घालायचं नसतं, तर ते आपल्याला साधं असं नॉर्मल घालायचं असतं. तेल घालून घेतलं की आपल्याला दोन हातावरती घेऊन किंवा एकाच हाताने तुम्हाला जसं जमेल तसं पिठाला तेल चोळून घ्यायचं. एक संपूर्ण पिठाला तेल चोळून घेतलं की पिठाचं जे टेक्स्चर असतं किंवा कलर असतो तो बदलला जातो. पिठाचं जे टेक्स्चर असतं ते एकदम आपल्या सॉफ्ट आणि नरम लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे पिठाचं असं हातामध्ये पीठ घेऊन मुटकं बनवलं तर ते मुटकं बनतं आणि पाणी घातलं की पाण्यावरती पीठ तरंगतं, म्हणजे तेल लावल्यामुळे पीठ हलकं होतं. आता इथे पीठ मळताना काय करायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण तेल तूप पिठाला चोळून घेतो तेव्हा पीठ मळायला जास्त पाणी लागत नाही, हे तुम्ही गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे पाण्याचं प्रमाण आपलं चुकणार नाही. थोडं थोडं घालून आपल्याला सॉफ्ट असा पिठाचा गोळा इथे मळून घ्यायचा आहे. जास्त घट्ट मळू नका किंवा जास्त पातळ मळू नका, सॉफ्ट असा मळून घ्यायचा आहे. इथे बघू शकता. आणि मळून घेतल्याच्या नंतर ना साधारणतः आपल्याला हा 20-25 मिनटं आपल्याला हा इथे असा पीठ भिजायला ठेवायचा. मैद्याचं पीठ जेवढं चांगलं मुरेल तेवढं त्याला सॉफ्टपणा येतो, लवचिकपणा येतो, मऊसूदपणा येतो. त्यामुळे साधारणतः आपल्याला हे पीठ अर्धा तास तरी तुम्ही इथे भिजायला ठेवा. वेळ नसेल तर 15-20 मिनटं तरी तुम्ही इथे ठेवलं तरी चालेल. परत एकदा हलका तेलाचा हात घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला एक चपातीसाठी गोळा घ्यायचा. आता पीठ घेतलं की राहिलेले पीठ लगेच झाकून ठेवायचं. मैद्याचं पीठ लगेच असं वारसणलं जातं, कडक होतं किंवा त्यातलं पाणी जे असतं ते असे उडल्यासारखं वाटतं. नेहमीची चपाती लाटतो अगदी त्यापेक्षा थोडीशी पातळ, पण तशीच चपाती इथे लाटून घ्यायची आहे. आणि नंतर ना तुमच्याकडे छोटीशी पापडीच्या साईजची जर वाटी असेल, कशाचं एक झाकण असेल तर त्याने तुम्ही ही पापडी कट करून घेऊ शकता. म्हणजे ही पुरी जी आहे ती तुम्ही कट करून घेऊ शकता. आता मी थोड्याशा इथे मोठ्या बनवल्या, तुम्हाला याच्यापेक्षा जर आकाराने छोट्या बनवायच्या असेल तर तुम्ही छोटी वाटी वापरा, पण शक्यतो अशीच बनवलेली चांगली. नंतर ना पुरी फुगू नये. चाट पापडीची जी पुरी असते ती चपटी असते, फुगत वगैरे अजिबात नाही. फुगू नये म्हणून आपल्याला काट्याच्या चमच्याने मध्ये असं जरासा होल करून घ्यायचं, म्हणजे पुरी फुगत नाही. पुरी बनवून झाली की आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची. तेल जास्त गरम करायचं नाही आहे, तर हलकंसं असं नॉर्मल पुरी घातली की हलक्याशा अशा बुडबुड्या तेलाला येतील असं इथपर्यंत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेलामध्ये पुऱ्या ह्या थोड्याशा आपल्याला जास्त सोडायच्या, सोडताना एकमेकींवरती अशा सोडायच्या म्हणजे पुऱ्या फुगत नाही, अशा चपट्या होतात. थोड्याशा खालच्या साईडने तळल्या गेल्या की आपल्याला त्या अशा उलट्या करून घ्यायच्या आणि एकमेकींवरतीच ठेवायच्या, म्हणजे त्या वाकड्या तिकड्या अशा अजिबात होत नाही, तर अशा सरळ चपट्या राहतात. म्हणजे आपल्याला चाट बनवताना अशा वाकड्या तिकड्या होत नाही, चाट बनवताना सोपं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता उलट्या करून घेतलेल्या आहे. आणि जसे आपण शंकरपाळी किंवा चकली एकदम मिडियम गॅसवरती तळून घेतो, अगदी तशीच तिला मिडियम गॅसवरती आपल्याला पापडी इथे तळून घ्यायची आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण तेलातनं पापडी काढून घेणार आहे तेव्हा थोडासा गॅस एक मिनिटभर अगोदर मोठा करायचा. तेल थोडंसं तेलाला चांगला असा ताव येईल, तेल चांगलं गरम झालेलं पाहिजे आणि त्यानंतरनं आपल्याला पापडी तेलामधनं काढून घ्यायची. त्याचं कारण हे की एकदा तेल गरम झालं की पदार्थामध्ये जे गार तेल सोसलं जातं, गरम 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 असा पाना त्याला वाफ लागली की तेल त्या पदार्थातलं सोडून देतं, म्हणजे आपली पापडी जी आहे ना ती तेलकट अजिबात होत नाही. तर याच पद्धतीने आपण पहिली बॅच तळून घेतलेली, आता दुसरी बॅच आपण इथे घातलेली आहे. जरासा तेलामध्ये पापड्या एकदम जास्त सोडायच्या, अशा 2-3 सोडायच्या नाही, तर अर्ध्या चांगल्या तेलात बसतील त्यापेक्षा थोड्याशा त्या जास्त सोडून घ्यायच्या. तर त्या पद्धतीनेच आपण बाकीच्यासुद्धा पापड्या इथे तळून घेतलेल्या. तर इथे बघू शकता तेलकट अजिबात नाही आहे, छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत आणि खुसखुशीत वाटतात ते. बघितलं त्यांच्याकडे की त्या अशा खुसखुशीतपणा त्यांना लगेच जाणवतो. तर अशा पद्धतीने आपण इथे घरच्या घरी चटपटीत चाटसाठी पापडी कशी बनवायची ही रेसिपी बघितलेली आहे. एकदा बनवली महिनाभर तुम्ही ही खाऊ शकता. कधीही तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही हा चाट या पद्धतीने बनवू शकता किंवा भेळपुरी तुम्ही बनवू शकता. रेसिपी एकदम साधी सोपी आहे आणि बनवायलाही सुद्धा खूप कमी साहित्यात बनली जाते. रेसिपी तुम्हाला ती कशी वाटली? अगदी पावसाळा चालू आहे, चहाबरोबर खाल्ले तरी काही हरकत नाही. तुम्हाला रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा. परत अशाच पुढच्या.